सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. आपल्याला आधार मिळेल आणि आपल्यावर होणारा अन्याय दूर होईल, आपल्याला न्याय मिळेल या आशेपोटी नागरिक पोलीस प्रशासनाकडे आपल्या अडचणी व तक्रारी घेऊन येत असतात. या तक्रारी व अडचणी सोडवून नागरिकांना आधार देण्याचे काम हे पोलीस प्रशासनाचे आहे. जर प्रशासन सर्वसामान्य नागरिकांना आधार देत नसेल व ठराविक नागरिकांच्याच तक्रारी घेत असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे. या नागरिकांना आधार देण्याचे सोडवून या उलट अडचणी घेऊन त्या येणाऱ्या नागरिकांच्या अडचणी न सोडविता पोलीस प्रशासन जर नागरिकांना ठेवीस धरीत असेल तर खपवून घेतले जाणार नाही, असं सज्जड इशारा आमदार आशुतोष काळे यांनी पोलीस प्रशासनाला तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारात दिलाय. जनता दरबारात नागरिकांना प्रत्येक विभागाच्या समस्या मांडण्यासाठी येणाऱ्या अडचणींची दखल घेऊन विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांसमवेत आमदार आशुतोष काळे यांनी विविध शासकीय विभागाचे स्वतंत्रपणे जनता दरबार घेत आहेत. या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालय कोपरगाव येथे महावितरण, राज्य परिवहन महामंडळ, रेल्वे विभाग व पोलीस प्रशासन आदी विभागांच्या संदर्भात असलेल्या नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबार घेतला आहे. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना करताना ते बोलत होते.
निधीचे विषय आहे, काही पाठपुरावा करण्याचे विषय, परंतु ज्या काही सुविधा हे या सुविधा एम एस सी बी असेल, बस असेल, पोलीस स्टेशन असेल, या लोकांकडनं किंवा यांच्या अधिकाऱ्याकडनं, यांच्या प्रतिनिधींकडनं लोकांना मिळालं पाहिजे, त्या मिळत नाही, त्याची वागणूक चांगली नाही. तर त्या पद्धतीने त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याची सूचना परत एकदा मी केलेली आहे. अपेक्षा एवढीच आहे का पुढच्या जनता दरबारपर्यंत या अडचणी कमी होतील, काही बसेस घेण्यात येणार आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहराला नेहमीच पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. मात्र शनिवारी कोपरगाव शहरातील अण्णाभाऊ साठे चौकातील नगर परिषदेची जलवाहिनी फुटून लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाया गेले आणि परिसरातील दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेल्याने व्यावसायिकांचे नुकसान झाले. एका खासगी टेलिग्राम कंपनीची लाईन टाकण्याचे काम सुरू असताना जेसीबी मशीनचा पंजा लागल्याने मुख्य जलवाहिनी फुटल्याची माहिती उपस्थित नागरिकांकडून प्राप्त झाली असून झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न व्यावसायिकांकडून उपस्थित केला जात आहे. मुंबई येथे नगररचना विभागात अधिकारी असलेले जितेंद्र भोपाळ यांच्या श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथे असलेल्या वस्तीवर शुक्रवारी मध्यरात्री सहा जणांच्या कोयता गँगने दरोडा टाकून घरात एकट्या असलेल्या वृद्ध महिलेला मारहाण करून व कोयत्याचा धाक दाखवून जवळपास चोवीस तोळे सोन्याचे दागिने व साठ हजार रुपयांची रक्कम लुटून नेल्याची घटना घडली आहे. जितेंद्र भोपाळे यांच्या मातोश्री विजयादेवी लक्ष्मणराव भोपाळे यांना दरोडखोरांनी मारहाण केल्याने त्यांच्यावर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
दोन वर्षापासून नगरला बदलून आलेले जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची काही दिवसांपूर्वी पुण्यात साखर आयुक्त पदावर बदलीचे आदेश मुंबईतून निघाले. तर या आदेशानंतर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी पदभार सोडला नव्हता. बहुधा त्यांची बदली थांबवण्यात आल्याची चर्चा होती. मात्र अचानक जिल्हाधिकारी हे उद्या सोमवारी बदलीच्या ठिकाणी हजर होण्यासाठी आपला पदभार सोडणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. या दरम्यान जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या पाठोपाठ येत्या पंधरा दिवसात नगर जिल्ह्यातील अन्य शासकीय संस्थांमधील काही बड्या अधिकाऱ्यांची बदली होणार असल्याची चर्चा आहे. संगमनेर तालुक्यातील दुष्काळ पीडित तळेगाव दिघे भागातील गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारी तळेगाव दिघे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना गेल्या तीन महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे तळेगाव दिघे भागातील सोळा लाभार्थी गावांमधील नागरिकांचे पिण्याच्या पाण्याअभावी हाल होत आहे. या प्रश्नी पदाधिकारी व ग्रामस्थांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची भेट घेत उपाययोजना करण्यासाठी साकडे घातले आहेत. सदर योजनेमधून तळेगाव दिघे, चिंचोली, गुरव, काकडवाडी, देवकवठे, नान्नाज, दुमाला, कवठे महाकाळेश्वर, लोहारे, कासारे, वडझडी बुद्रुक, कुरुलेसह सोळा गावांचा समावेश होता. मागील तीन महिन्यांपासून ही प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद आहे. योजनेच्या तलावाचे नूतनीकरण काम सुरू असल्याचे कारण सांगितले जात आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. युरियाच्या अतिवापरासह अन्य कारणांमुळे नगर जिल्ह्यातील नऊ तालुक्यातील विविध भागांमध्ये शंभर पाणी नमुन्यांमध्ये नायट्रोजनचे प्रमाण अधिक असल्याचे समोर आले आहे. परिणामी या गावातील जनतेच्या आरोग्याभोवती नायट्रोजनचा फास आवळला जात असून आरोग्यासाठी संजीवनी असणारे पाणीच घातक होताना दिसत आहेत. भूजल विभागाच्या नगरच्या प्रयोगशाळेत करण्यात आलेल्या पाणी नमुना तपासणीत ही धक्कादायक बाब समोर आली आहे. नायट्रोजनचा वाढता विळखा असणाऱ्या तालुक्यात पारनेर, नगर, संगमनेर, अकोले, श्रीगोंदा, जामखेड, पाथर्डी, शेवगाव आणि श्रीरामपूर तालुक्यातील गावांचा समावेश आहे.
राहुरी नगर परिषद हद्दीमध्ये सुरू असलेली अतिक्रमण हटाव मोहीम वादग्रस्त ठरत आहे. तर एकीकडे गोरगरिबांची दुकाने व टपऱ्या पूर्णपणे उद्ध्वस्त केल्यानंतर धनदांडग्यांचे अतिक्रमण काढण्यास मात्र मुदत दिली आहे, परंतु मुदत संपल्यानंतरही संबंधितांनी अतिक्रमण काढून घेतलेच नाहीत. याउलट पालिका प्रशासनाने त्या दुकानांच्या केवळ पायऱ्या काढून घेत नामधारी कारवाई केली आहे. त्यामुळे सामान्य व्यावसायिकांकडून पालिकेच्या या भूमिकेबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. राहुरी नगर परिषद हद्दीतील शनी चौक परिसरात, शनी चौक ते जुने रुग्णालय परिसरात, प्रगती शाळा परिसरात काही दिवसांपूर्वी राहुरी परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी भेट दिली होती व जेसीबी आणत अतिक्रमण निर्मूलन कारवाई हाती घेतली होती. यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घालण्यासाठी घेतलेल्या मढीची ग्रामसभाच पंचायत समिती प्रशासनाने नियमबाह्य ठरवली आहे. मुंबई ग्रामपंचायत नियम एकोणावीसशे एकोणसाठ मधील तरतुदींचा भंग केल्याचा ठपका अहवालात ठेवण्यात आला आहे. या दरम्यान मंत्री नितेश राणे हे मढीत येत असून त्यांच्या उपस्थितीत सभा होणार असल्याचं ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आता लागून राहिले आहे. पंचायत समितीने ग्रामसभेसंदर्भात चौकशी केल्यानंतर तसा अहवाल जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठविला आहे. या अहवालात सरपंच अथवा ग्रामसेवकांवर कसलीही कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली नाही. ग्रामसभा नियमबाह्य ठरवलेली असल्याने ग्रामसभा नियमबाह्य ठरवली गेल्याने तो ठराव आपोआपच संपुष्टात असल्याचे समजून नेहमीच्या व्यापाऱ्यांना दुकाने लावण्याचा मार्ग मोकळा झाल्याने प्रशासनाच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. मागील चाळीस वर्षांमध्ये जनतेला वीज पाणी प्रश्नाच्या गोष्टी कळाल्या नाहीत, आता संघर्ष करावा लागणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकजूट होऊन दबाव ठेवला पाहिजे असे आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. या दरम्यान सर्व शेतकऱ्यांसमवेत तीन तारखेला वीज अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात येणार असून जर आठ दिवसांमध्ये पूर्ण दाबाने पूर्ण वेळ वीज मिळाली नाही तर मोठे आंदोलन उभारले जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विश्रामगृहावर तालुक्यातील विविध भागांमधील नागरिकांनी थोरात यांच्यापुढे वीज व पाण्या प्रश्नाबाबतच्या समस्या मांडल्यात. यावेळी डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, बाळासाहेब ओहळ, रणजित सिंग देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, विश्वासराव मुर्तडक, सोमेश्वर दिवटे, पांडुरंग घुले यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या सुमारे चोपन्न कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा अपहार प्रकरणी सतरा आरोपींविरुद्ध येथील जिल्हा व सत्र न्यायालयात एक हजार सहाशे साठ पानी दोषारोप पत्र एम I D C पोलिसांनी दाखल केले आहे. त्यातील सहा आरोपींना अटक करण्यात आली असून इतर पसार आहेत. Chairman Bharat Baban Pund, vice chairman Ashwini Bharat Pund, संचालक बबन साहुद पुंड, वैभव बाळासाहेब विधाते, शोभाताई गोरक्षनाथ विधाते, चंद्रशेखर गोरक्षनाथ विधाते, सचिन दत्तात्रय विधाते, अरुण शंकर खंडागळे, लक्ष्मण निवृत्ती टेकाडे, रावसाहेब नथू कळमकर, भाऊसाहेब धोंडीराम गायकवाड, अशोक मल्हारी मरकड व सचिन राजाराम धावटे यांच्या विरुद्ध दोषारोप पत्र दाखल करण्यात आले आहे. यातील भारत पुंड, अश्विनी पुंड, बबन पुंड, वैभव विधाते, शोभाताई विधाते व भाऊसाहेब गायकवाड यांना पोलिसांनी अटक केली असून ते सर्व न्यायालयीन कोठडीत आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.